आहेत आणि ह्या बिल्डिंगी आपण बघू शकता जर्जर अवस्थेमध्ये आहेत. आणि ह्या मी इथे पुढे दाखवतोय की आपण बघू शकता इथला जो ह्या बिल्डिंगचा जो टेक्स्चर आहे पूर्णपैकी जर्जर झालेला आहे आणि हे कधीही पडू शकतं. आणि ह्याच्यामुळे ह्या भीतीमुळे कुठेतरी मी पाठीमागे तुम्हाला दाखवतोय की अशा प्रकारे भीतीच्या वातावरणात आज इथल्या रहिवाशांना राहावं लागतंय आणि कधीही कुठलीही वस्तू वरतून पडते खाली. आणि आपल्याला मी दाखवतोय की थोड्या वेळातच इथे ही खिडकी इथे वरतून पडली. जर ही खिडकी असो या काही असो, इथे जर इथे राहणारे लोक आहेत ह्यांच्या घरावर जर पडली तर काही होऊ शकतं. आणि इथल्या बघू शकता इथल्या बिल्डिंगच्या ह्या पिल्लरची अवस्था किती जर्जर अवस्था आहे, खूपच भयान अवस्था आहे या बिल्डिंगच्या. प्रत्येक जे पिल्लर आहेत, ज्या गोष्टी आहेत ते पूर्ण जर्जर झालेले आहेत आणि ह्यामुळेच इथल्या स्थानिकांमध्ये कुठेतरी एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि गेल्या कित्येक वर्षापासून लोक अशाच प्रकारे या भीतीच्या वातावरणात राहतात आणि वारंवार पत्र रेल्वेच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. इथल्या स्थानिक आमदारांनाही सांगण्यात आलेलं आहे, तरी अद्यापही कुठल्याही प्रकारची जाब त्यांची घेतली गेलेली नाही. का घटनेची वाट बघते की काय हा प्रश्न कुठेतरी निर्माण होतोय. तर मी इथे आपण बघू शकता हे पेशंट आहेत, ह्यांचं ऑपरेशन सध्या झालेलं आहे आणि जर इथे काही घटना घडली तर अशा लोकांनी कुठे जावं आणि कुठे पळावं. तर आपण बघू शकता इथे अशा प्रकारे हे आजारी लोक आहेत जे अशा प्रकारे इथे राहत आहेत, कुठेतरी मजबुरी आहे, एकंदरीत अशा प्रकारे इथे त्यांना राहावं लागतं. आणि बघू शकता बिल्डिंगच्या फारच जवळ हा डिस्टन्स आहे बिल्डिंगची, कुठलाही मलबा कुठेही कुठल्याही वेळेला पडू शकतो. ह्या भीतीमुळे ह्या लोकांमध्ये ही भीती सतवते. आपण बघता लहान लहान मुलं आहेत इथे, असे आजारी पेशंट आहेत, म वयोवृद्ध महिला आहेत. तर थोडक्यात मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की काय त्यांचे प्रश्न आहेत आणि कोणाशी त्यांनी चर्चा केलेली आहे. काय सांगाल, काय नाव आहे तुमचं, किती वर्ष इथे राहताय?
माझं नाव जगन्नाथ माने. मी चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून राहतोय आणि ही बिल्डिंग गेल्या वीस वर्षापासून अ, कमजोर झालेली आहे आणि त्यांचे रेल्वेचं भाडोत्री एक पण राहत नाही तिथे आणि राहण्यासारखं नाही. आम्ही आय डब्ल्यूला वारंवार भेटलो आहे, आय डब्ल्यूला सांगितलेलं आहे की बाबा असं असं होतं आहे आणि आमदाराच्या कानावर पण घातलेलं आहे, त्यांना तसं पत्र पण दिलेलं आहे किंवा आणखीन तुम्हाला सांगतो आता परत भेटायचं आहे आम्ही. मला त्यांच्या सेक्रेटरी सभा सचिवांनी बोलवलं होतं, तर माझा आजार पण झाल्यामुळं मी काय भेटलेलं नाही, पण आता जाऊन भेटून येतो माणसं सगळी जाऊन. आणि गे भीती भयंकर वाटते. आता सकाळी जर झो रात्री झोपलं आणि कधी रात्री झालं काय तर सकाळी उठायचं काय म्हणजे गॅरंटी नाही. जर मलबा पडला आणि घर सगळेच दबले तर काय करणार? आणि अशा अवस्थेत आम्ही जगायची पाळी आली. आता आमची मागणी अशी आहे की एक तर ती बिल्डिंग रेल्वेनं तरी पाडावी किंवा शासनानं किंवा महानगरपालिकेनं जबाबदारी घेऊन ती पाडावी. पर पुनर्निर्माण करायचं तर करू द्या, नाही करायचं त्यांची मर्जी, पण बिल्डिंग तर पाडावी, नाही तर आम्हाला पुनर्वसन द्यावं. आम्ही कुठेही तिथं पाठवलं तर तिकडे जावं आम्ही आणि राहू.
असे आमचं म्हणणं आहे.
आमच्या पुनर्वसन व्हावं, अन्यथा इथल्या या बिल्डिंग ज्या जर्जर झालेल्या आहेत त्या कुठेतरी जमीनदोस्त करण्यात यावं, असं एकंदरीत या स्थानिकांची मागणी आहे. काय सांगशील, तुझं नाव काय, का तू कुठे राहतोस?
माझं नाव सुशांत माने, मी या घराच्या पाठीमागच राहतो. मी आय डब्ल्यूला मी स्वतः जाऊन लेटर दिलेलं आहे, स्थानिकांच्या सह्या दिल्या होत्या, त्यांना लेटर दिलेलं, त्यांना ही गोष्ट सांगितलेली आहे. नुसत्या हवेनं एक एक पार्ट पडायला लागलेत, कधी खिडकी पडते, कधी स्लॅब पडतोय. त्यांना प्रत्येक वेळेला आम्ही जाऊन सांगितलं तर त्यांनी उलट आमच्यावर वेगळी कारवाई करत त्यांनी एक रेल्वेचा बोर्ड लावला आहे की माणसांनी, वयस्करांनी आणि लहान मुलांनी आजूबाजूला फिरू नका, हे कधी पण बिल्डिंग पडेल. त्यांना जर हे सगळ्या गोष्टी माहीत आहेत मग ते ॲक्शन का नाही घेत आहे? आम्ही मेल्यावर ॲक्शन घेणार आहे तुम्ही लोक? हे प्रत्येक वेळेला त्यांना सांगितलेलं आहे, स्थानिक लोक, आमदार यांच्यापर्यंत पण ह्या गोष्टी आम्ही पोचवलेल्या आहेत. आता ह्याच्याबद्दल अजून काय ॲक्शन झालेली नाही. आता तुमच्या माध्यमातून आम्ही एवढंच सांगतो की हे आम्हाला रात्रीची झोप पण लागत नाही कधी. आत्ता मगाशी थोड्या वेळापूर्वी एक स्लॅब पडला, परत एक साईडची एक खिडकी पण आत्ता लेटेस्टच पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता ते.
हां, तर आता काय मागणी काय?
मागणी एवढीच आहे, हे गव्हर्नमेंटनं हे रेल्वेच्या अंडरमधलं आहे तर रेल्वेवाल्यांनी ते पाडावं किंवा त्याचं पुनर्वसन काय करायचं त्यांनी करावं त्या जागेत, नाहीतर आम्हाला त्या जागेवर, आमच्या जागेवर आम्हाला दुसरीकडे शिफ्टिंग करावं.
नक्की. तर आपण बघताय की मी महिलांकडनं पण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. इथे महिला आहेत काही, तर थोडक्यात त्या महिला शी बोलण्याचा मी बघतोय एकंदरीत. हा, किती वर्षापासून राहता इथे? किती वर्षापासून राहता मावशी?
आता आम्हाला येते का?
हा बोला, तुम्ही बोला. शोभा,
आम्ही तीस वर्ष झाले इथं राहतो. तीस वर्षापासून आम्ही इकडे राहतो आणि आमच्या बाजूलाच हे असं ह्या दोन बिल्डिंग आहेत, एकदम त्या दिवाळीच्या बाजूला लागून दोन बिल्डिंग आहेत. तर आम्ही पण त्यांच्या बाजूलाच राहतो बिल्डिंगच्या. ते आमचे सलीम भाई आहेत ना, त्यांच्या तर एकदम ल- जवळच आहे त्यांची ती बिल्डिंग, त्यांच्या घराला लागूनच. तर आज त्यांच्याच बाजूला ते मध्ये घाण पडलं, ते मलबा पडला ना, जर तिथं त्यांच्या इथं लहान मुलं, बकरे, कोंबडे, मिरच्या काय असं असेल ते तिथं ब- राही करतात. तर त्यांच्या जर अंग आमची मागणी एवढीच आहे बाबा, हे हे बिल्डिंग आहे त्या स- ह्यांनी आमदार लोकांनी असं बघावं, ते आ- येऊन इथं जरा बघावं आणि बिल्डिंग पाडावी आणि आम्हाला नंतर सगळ्यांना जे झ- बाजूला आहेत ना घरं त्यांना पुनर्वसन करावं, एवढं आमची मागणी आहे.
आता काय मागणी काय? नक्की. तर आपण बघितलं इथे ज्या महिला आहेत त्यांच्याशी पण आपण बातचीत केलेली आहे. अजून काही लोक आपल्याबरोबर स्थानिक इथले आहेत, काय मागणी काय?
अ, आमची तर अ, प्रथम मागणी आहे की ही एक तर बिल्डिंग तरी नादुरुस्त करावी आणि आम्हाला स्थलांतरित जागा कुठेतरी द्यावी, प्रथम मागणी.
भीती वाटते का?
भीती खूप वाटते की आमची लहान मुलं इथं असतात, लेडीज लोकं असतात, आम्ही कामधंद्याला गेल्याच्या नंतर त्यांच्या मागे काय होणार काय नाही अशी. तर जो घटना घडायच्या पुढे होणार आहे ते तुम्ही आत्ता ते निर्मूलन करावं ही आमची इच्छा आहे आणि ती लवकरात लवकर करावी.
क्या आप क्या कहना चाहिए?
मेरा नाम मोहम्मद सलीम खान है. साबले नगर रेलवे कॉलोनी एक सौ चार के बाजू में मैं चार साल से। और इन लोगों ने जिन्होंने जो कुछ बोला ये बहुत एकदम सही बताया। मैं सिर्फ इतना बताऊंगा कि यहाँ जो लोग रहते हैं, बाल बच्चे, औरत, फैमिली लेकर के, इनकी जान आपके रहते हुए अगर बच सकती है तो ज़रूर बचाओ। हम लोगों के हक में कोई सही फैसला कर सकते हैं तो साहब ज़रूर करो। बस यही हम लोगों की मतलब विनंती है।
आपण बघितलं की इथल्या स्थानिकांचं हेच म्हणणं आहे की या बिल्डिंगी जर्जर झालेल्या आहेत आणि जर्जर अवस्थेमध्ये आहेत, तर नक्कीच ह्याच्या वेळेवरती जर ह्याच्यासाठी तोच पाऊल उचलण्यात आले नाही तर कुठलीही अप्रिय घटना जर घडली तर ह्याला जबाबदार कोण असेल?
इधर आ, सामने आ, इधर आ, सब फैलेगी तो चालीस मीटर जाएगी, इधर आ, बाहर नहीं रहेगी तू।
तर वारंवार पत्रव्यवहार, वारंवार I O डब्ल्यूला अधिकाऱ्यांना जाऊन भेटूनही सांगूनही काही होत नाहीये असं एकंदरीत ह्या स्थानिक इथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे.
नहीं नहीं, इधर आ, वो बिल्डिंग की बात बता रहा, वो जब सोएगी ना तो तू नहीं बचेगी।
तर नक्कीच ह्याकडे आता प्रशासन असेल या रेल्वे प्रशासन असेल या इथले स्थानिक आमदार असतील या खासदार असतील ते इथल्या आपल्या ह्या मतदारांकडे कसं पाहतात, का ह्यांना दिलासा भेटेल का, ह्याकडेच आता ह्या सर्व मतदारांच्या या रहिवाशांचं कुठेतरी लक्ष लागलेलं आहे.
चार बात बोलने का
तर नक्कीच ह्यांना दिलासा भेटेल का अशीच एक आशा कुठेतरी हे बाळगतायत. क्या कहना चाहिए, क्या मांग है आपकी?
नमस्कार, मैं यही कहना चाहूँगी कि हमको ये बिल्डिंग से बहुत खतरा है. सोते समय भी हमको डर लगता है कि कभी भी गिर जाएगी और गिर रोज भी गिर रहा है. इसका इसका पूरा ही नक्शा देख के बताए कि ये कभी भी बैठ सकती है. इसके लिए हमारे बच्चों को, हमको सबको जो उनको करना है करिए, मगर हमको सेफ्टी दीजिए बस. या कहीं भी पूर्वासन हमको कीजिए या इसको तोड़ के गिराए या जो करना आप कीजिए, हमारी यही विनंती है आपसे.
तर नक्कीच आपण बघितलं की आता ह्याकडे सर्वांचंच हेच मागणी आहे की ही बिल्डिंग ज्या जर्जर अवस्थेत आहेत तर ह्याच्याकडे कुठेतरी ह्याला जमीनदोस्त करण्यात यावं, अन्यथा आमचं पुनर्वसन करून देण्यात यावं, अन्यथा आम्हाला कुठेतरी सेफ्टी देण्यात यावी का हे पाहणं आता महत्त्वाचं राहील. तर नक्कीच या संदर्भात आपल्याला काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत रहा prabhavshali news.
असाच अवस्थात जायला पाहिजे पोरं बाळ.
आता आपण जाऊया सगळे.
हा, ही वाली जास्त.
जर्जर झालंय.
ठीक है, ये भी झटका लगने के बाद ही हो।